नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात लायन्स क्लब ऑफ लोणावळ्याच्या आरोग्य शिबिराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणा डाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
लायन्स क्लब ऑफ लोणावळा यांच्या वतीने औद्योगिक वसाहत नांगरगाव लोणावळा येथे रक्तदान शिबिर तसेच मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. लायन्स क्लब ऑफ लोणावळा तर्फे लोणावळा औद्योगिक वसाहत नांगरगाव येथे सर्व कामगारांसाठी रक्तदान तसेच मोफत नेत्र तपास करण्यात आली. यावेळी मोफत चष्मे वाटप करण्यात आले. या शिबिरासाठी पुणे येथील हार्मनी हेल्थकेअर सर्व्हिसेस यांनी विविध तपासण्या केल्या. यावेळी एकूण 54 जणांनी रक्तदान केले, तर 229 रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. 125 चष्मे मोफत वाटण्यात आले. लायन्स क्लब ऑफ लोणावळ्याच्या अध्यक्षा साधना टाटिया तसेच सारिका अग्रवाल, सुमित भडिशिया, लायसेल अध्यक्ष संदीप कोराड, गावडे मॅडम, पतंगे मॅडम, गिरीश पारख, लायन सीमा शिंदे यांनी या शिबिरासाठी विशेष सहकार्य दिले. या शिबिरासाठी डॉक्टर सुरेश शर्मा व त्यांच्या टीमने विशेष परिश्रम घेतले. यावेळी सचिन पारख, जेबी सिंग बक्षी, आनंद अग्रवाल, अविनाश गांधी आवर्जून उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसंच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.